आहो दादा गुरु मच्छिंद्रनाथ, त्या
धर्मगिरी पर्वतात.
हो त्यांची भाषा आहे लईच निराळी, त्यांची भाषा
लईच निराळी.
कोणती भाषा आहे? कोणती? कोणती? मग आता बाबांसाठी जे जे आले त्यांचा आवाज बेंबीच्या देठापासून पाहिजे बरं, थोडे हात वर करू. जरी मला दिसत नसलं तरी नाथ बाबांना दिसतंय कोणी हात वर केले कोणी नाही. हा दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की. तुमचा आवाज येऊ द्या नाथ भक्त हो, फराळाचं येत आहे. चला परत एकदा दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की. अरे निरंजन. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोल, बंगाली बंगाली रे बाबा बोल, बंगाली
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. दादा गुरु मच्छिंद्रनाथ
त्या गर्भगिरी पर्वतात त्यांची भाषा लईच निराळी.
म्हणून आम्ही केवळ तुमच्याकडे आलो म्हणून नाही, आमच्या रायगड ठाण्यामध्ये पण सांगतो, भक्तिगीत, भावगीत आणि नाथगीताचा एकच बादशाह कोण? नाव माहिती आहे ना सर्वांना? कोण? आकाश भाऊ शिंदे.
अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
बघा, या भक्तांच्या मनामध्ये रुजला भक्ती भाव. हे गाणं कोणी कोणी ऐकलंय? हात वर करा जरा. सगळ्यांनी ऐकले का? बरोबर बरोबर. या भक्तांच्या मनामध्ये रुजला भक्ती भाव, माझ्या मच्छिंद्रनाथांचं ठाण आहे ते सावरगाव.
मच्छिंद्रनाथांचं ठाण आहे ते सावरगाव, मच्छिंद्रनाथांचं ठाण आहे ते सावरगाव.
ए, खाली बसा. आता सगळ्यांनी दोन्ही हात वर करून आदेश म्हणायचा आहे. सगळ्यांनी, कटड्यावरचे, बाहेरचे, पलीकडचे, मागचे, पुढचे, सगळ्यांनी दोन्ही हात वर करून बोला रे निरंजन.
नाही नाही नाही, नाथ भक्ताचा आवाज असा कडक आहे आणि तो आदेश असा पोचला पाहिजे, सर्व नवनाथांना देवदिकांना पोचला पाहिजे, असा पाहिजे बरं. बेंबीच्या देठापासून बोला अलख निरंजन. हो कडी वाजवी तुझे पत्याची, कलव चढवी मानाची, हो त्याच्या कृपेची आहे सावली,
त्याच्या कृपेची आहे सावली.
होती अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली,
बंगाली अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली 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 बोलतो बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
हॅलो, बघा सगळ्यांचा नाद करा, सगळ्यांचा, सगळ्यांच्या वाट जा. पण जर नवनाथांची भक्ती करायची असेल तर निस्वार्थ मनानेच, खऱ्या मनानेच, कारण या नवनाथांना देवदिक सुद्धा शरण गेलेले आहेत. म्हणून काय सांगायचे, अहो वेताळ मारुती कालिका केले पराभूत, वेताळ मारुती कालिका केले पराभूत, अहो मानली त्यांनी हार आले नाथ शरणागत,
मानली त्यांनी हार आले नाथ शरणागत, मानली त्यांनी हार आले नाथ शरणागत.
अहो वेताळ मारुती कालिका केले पराभूत, मानली त्यांनी हार आले नाथ शरणागत,
मानली त्यांनी हार आले नाथ शरणागत, मानली त्यांनी हार आले नाथ शरणागत.
घेतले वाचनात बांधून, काम करवे माझ्या हाती राहून, गुरु गोरक्षनाथाची गुरु माऊली,
गोरक्षनाथाची गुरु माऊली.
बडे बाबांचे लाडके शिष्य म्हणजे शंभूजती गुरु गोरक्षनाथ यांचाही जयघोष झाला पाहिजे बरं. शंभूजती गुरु गोरक्षनाथ महाराज की अलख निरंजन. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली,
अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली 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 बोलतो बंगाली, बघा, हा नाथांचा दरबार असा आहे ना, बडे बाबांचा. मनात जर आपण कुठली इच्छा घेऊन जर ह्या दरबारात आलो तर कोणी खाली हात माघारी जात नाही. अनुभव आहे म्हणून सांगतो. अहो होती इच्छा पुरी येता तुमच्या दरबारात, अहो होती इच्छा पुरी येता तुमच्या दरबारात. आणि हे गाणं ज्यांनी लिहिलं, माझे बंधू गणेश उमेश या जोडीसाठी सगळ्यांचे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खूप सुंदर असं या दोघांनी गाणं लिहिलेलं आहे, म्हणून काय सांगायचं. अहो होती इच्छा पुरी येता तुमच्या दरबारात, अहो जातो भक्तीचा दीप गणेशच्या काळजात. बाबा गातो तुमचा गुणगान, हर्षू जात या तन मन. उभ्या आकाशात तुम्ही जवानी, उभ्या आकाशात तुम्ही जवानी. हो, आता माझ्या मागा तुम्ही सगळ्यांनी म्हणा, अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. बाबा जे म्हणत नाही ना त्यांना तुम्हीच बघा. सगळ्यांनी म्हणा टाळ्या वाजवून, अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. एवढे नाथ भक्तांना आवाज एवढाच. आवाज कसा पाहिजे दणदणीत सगळ्यांचा. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. आता बडे बाबांसाठी थोडे हात वर करून टाळ्या वाजवून म्हणायचंय, अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की. अलख निरंजन. गाणं पटलं असं तर जोरदार टाळ्या सगळ्यांच्या.